नमस्कार मित्रांनो, आज 28 may. आजही राज्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांना आजही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोर जास्त राहील पावसाचा, कोणत्या भागामध्ये कमी राहील, एकदम थोडक्यात आणि कमी वेळेत अपडेट आपण जाणून घेऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे रिक्वेस्ट करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा आगमनाचा प्रवास यंदा ऐतिहासिक वेगाने सुरू आहे. केरळ महाराष्ट्रात विक्रमी वेळेत दाखल होणाऱ्या मान्सूनने मागील 48 तासामध्ये मुंबई, पुणे, सोलापूर या भागांमध्ये धाराशिवपर्यंत मान्सून दाखल झालेला आहे. गेल्या 75 वर्षात मान्सूनचे लवकर मुंबईत आगमन होण्याची ही पहिलीच वेळ ठरली आहे. आजही राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जरी दररोजपेक्षा पावसाचा जोर आज कमी झाला असला तरी पण दुपारनंतर काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये संपूर्ण कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, मराठवाडा या सर्व भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मात्र पावसाचा जोर वाढणार आहे. नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ राहील. सर्वदूर असे ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. सूर्यदर्शन नागपूर विभागामध्ये असेल. तर दुपारनंतर पाऊस जो आहे तो काही भागांमध्ये वाढेल. त्यामध्ये मराठवाड्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकतो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. बीडच्या काही परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. त्यामध्ये गेवराई, माजलगाव, पाथरी वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच अमरावती भागातील यवतमाळ तसेच वाशिम या भागामध्ये हलका मध्यम, तर चंद्रपूरमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. काही ठिकाणी नागपूर विभागातील पाऊस आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून वर्धा, कोंढाली, अरवी या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या परिसरातील वातावरण जे आहे मोकळं होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये देखील आज पाऊस आहे, परंतु कालच्यापेक्षा कमी जोर आहे. पुणे विभागाचा कमी झालेला आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस बघायला मिळेल. ढगाळ वातावरण बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल.
कोकण विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण घाटमध्येच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलका पाऊस आपल्याला अधूनमधून बघायला मिळेल. तर नागपूर विभाग आणि मराठवाडा या भागांमध्ये आज पावसाचा जोर नागपूर विभागामध्ये थोडासा कमी राहील. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. अमरावती विभागामध्ये काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये यवतमाळ, कारंजा, वाशिम या भागामध्ये पुसद, मराठवाड्यातील जे काही एकदम कडेचे पूर्व भागातील जिल्हे हिंगोली या भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस जशी शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. तशी आपण दुपारची देखील अपडेट देणार आहोत. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर त्या अपडेटमध्ये आपण माहिती देऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.